तर डायरेक्ट म्हणायचे, अरे गव्हर्नमेंटमध्ये मुलगा आहे का, ह्याचं लग्न लवकर होणार. आणि तसं आहेच. तुम्हाला घरून प्रेशर आहे, फायनान्शियलचा इश्यू आहे, त्यांना पण सांगावं लागतं की तुमचा मुलगा काय करतो, काय करतो, त्याचं लग्न करायचं आहे, तिचं लग्न करायचं आहे. सांगितलं की तू कसं चेक करतो, कुठले ॲप यूज करतो, कुठले प्रोफाईलसाठी कुठले कुठले हे करतो, याच्याने जर एखादा कीवर्ड टाकला तर तो रिझ्युमे कसा हायलाईट झाला पाहिजे, त्याचा ATS score कसा चेक करतो. एक्झाम्पल, मी 100 रुपीज घेतो ना, तुला 80 रुपीज देतो, मी 20 रुपीज ठेवतो, म्हणजे असं काहीतरी कमिशन. सगळ्यांनाच पैसा द्या. खूप दिवसापासून, खूप वर्षापासून IT जॉबसाठी प्रिपरेशन चालू आहे, बट IT job मिळत नाही. फायनान्शियल खूप इश्यूज आहेत, घरून पण प्रेशर येतोय. मग आता IT job नाही तर आम्ही काय करायचं? यावरती खूप मुलांनी कमेंट्स पण केल्या. तुम्ही बघू शकता की खूप काही कमेंट्स आल्या आणि तेव्हा मी विचार केला की या 2026मध्ये हा व्हिडिओ आपण बनवूयात सगळ्यांसाठी, जे की मी स्वतः जे करतोय ते तुमच्याबरोबर शेअर करतो किंवा माझ्यासोबत खूप काही मुलांनी मी त्यांना सांगितलं आहे, ते पण काही 2 रुपये कमवतात. तर सगळ्यांसाठीच आपण सांगूयात की जर तुम्हाला IT जॉबवरती तुम्ही डिपेंड नका राहू, तुम्हाला IT जॉबपेक्षाही जास्त पैसा मिळू शकतो. आज स्टेप बाय स्टेप बघूयात, कारण जॉब नाही आहे हा प्रॉब्लेम नाही आहे, पैसा नाही आहे हा प्रॉब्लेम आहे. तुम्ही एकदा स्वतःला विचारा, खरंच तुम्हाला पैशासाठी जॉब पाहिजे का तुम्हाला फक्त एक डिग्निटी पाहिजे? नाही यार, ह्याला ITमध्ये जॉब आहे किंवा काय. तर आपण सगळेच जण पैशासाठी जॉब करतो. सो माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी सगळेजण पैशासाठी जॉब करता. हां, अशी एक वेळ होती बघा की गव्हर्नमेंटमध्ये जर मुलगा असेल किंवा काय असेल तर डायरेक्ट म्हणायचे, अरे गव्हर्नमेंटमध्ये मुलगा आहे का, ह्याचं लग्न लवकर होणार. आणि तसं आहेच. आणि हेच आत्ताची कंडिशन काय झाली, ITमध्ये जर मुलगा असेल ना त्याला लगेच चला सगळे, मग सगळेच लोक ITमध्ये लागलेत, ITच्या सगळीकडे लागलेत. मग ITमध्ये जॉब मिळत नाही, क्राऊडेड झालेला आहे, एंट्री लेवल खूप क्राऊडेड झाले, एंट्री मिळणंच अवघड झाले. आणि असे खूप मुलं आहेत यार, 1, 2, 3, 4, 5, 6 वर्षापासून IT जॉबसाठी प्रिपरेशन करताय. मग त्यांना पर्याय काय? जर तुम्हाला IT job, यावरती मी एक डिटेल व्हिडिओ पण बनवला आहे. जर तुम्ही एवढं वर्ष तुम्ही IT जॉबसाठी दिला आहे तर 90 डेजचा तुम्हाला प्लॅन करायचा आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो किंवा टायटल सांगतो, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि जर तुम्हाला त्यातून जॉब नाही मिळाला तर तुम्हाला पैसे कसे कमवायचे, तुम्हाला सर्वाईव्ह कसं करायचं, पुणे, मुंबई मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आपण राहतो, पैसा खूप लागतो, मग आपण करायचं काय, मग जॉबवरती डिपेंड राहायचं का? तर नाही, जॉबवरती डिपेंड नाही राहायचं. आता एक छोटं एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. आपल्याच म्हणजे जेव्हा मी एक सॉफ्टवेअर testingचा कोर्स घेतला, आता त्या मुलीचं नाव घेत नाही मी, आणि तिचं चांगलं कॉन्फिडन्स वगैरे चांगला होता, जॉब करत होती, मॅन्युअलमध्ये होती, ऑटोमेशनमध्ये स्विच करायचा होता, त्यासाठी कोर्स केला, ऑटोमेशनमध्ये स्विच केलं, चांगलं झालं. बट एके दिवशी मला डायरेक्टली कॉल आला की मला मॅन्युअल testingचे क्लासेस घ्यायचे आहेत, मी तुमच्याबरोबर बोलू का? म्हणलं ऑफकोर्स ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर जे पण मॅन्युअलसाठी मला मुलं येतात किंवा काय येतं ना, तर मी सांगतो की नाही, मी 1-2 सेशन बघितले, अरे यार खूप छान एक्झाम्पल्स वगैरे देऊन एक्सप्लेन करते, आणि बस 2000 3000पासून स्टार्ट केलं त्यांनी, जे तिच्याकडे नॉलेज आहे ते शेअर करायला. जॉब पण करते आणि साईड बाय साईड मॅन्युअलचे क्लासेस पण घेते. हे झालं त्याचं साईड हसल्स. म्हणजे काय की साईड इन्कम पण चालू झाला. खूप असे मुलं आहेत की यार म्हणजे माझ्याकडेच असे जे म्हणजे माझ्याकडे ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत माझ्याकडून रिझ्युमे बनवून घेतलेला आहे, ATS friendly resume बनवला आहे, मी स्वतः बनवत नाही आहे. माझ्याकडे असेच एक दोन मुलं आले, मी प्रॉपर ATS resume बनवू शकतो तुमच्यासाठी किंवा तुमच्या जे काही तुमच्यासोबत जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी वगैरे. तर मी सांगितलं की तू कसं चेक करतो, कुठले ॲप यूज करतो, कुठले प्रोफाईलसाठी कुठले कुठले हे करतो, मल्टिपल काय करतो, जर कीवर्ड्स कसे करतो, जर एखाद्या HRने जर एखादा कीवर्ड टाकला तर तो रिझ्युमे कसा हायलाईट झाला पाहिजे, त्याचा ATS score कसा चेक करतो. तर मला हे खूप चांगलं वाटलं. तर मग मी ते सगळे हां ठीक आहे चलो आपण काय करूयात, एक समजा एक एक्झाम्पल मी 100 रुपीज घेतो ना, तुला 80 रुपीज देतो, मी 20 रुपीज ठेवतो, म्हणजे असं काहीतरी कमिशन सगळ्यांनाच पैशासाठी असतं. तर असे लोकं करताय, जे मुलं आहेत ना ते असे लोक करताय, प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स आहेत ना. तर मी तुम्हाला आज काही असेच काही म्हणजे प्रोफाईल्स घेऊन आलो आहे, साईड म्हणजे पैसे कसे कमवायचे. आणि जर तुम्हाला आणि आपल्याला हां IT job पण करायचा आहे, IT job पण सर्च करायचा आहे, तर 2-3 तास तुम्ही IT जॉबसाठी देऊ शकता. बाकीचा टायमिंगमध्ये तुम्हाला साईड इन्कम कसा करायचा आहे, पैसे कसे कमवायचे ते बघा. तर याने काय होईल ना, तुमचं स्किल वाढेल, तुम्हाला पैसा कसा कमवायचा ते पण कळेल, तुम्हाला थोडंसं प्रेशर नाही येणार, फायनान्शियलचा काही इश्यू नसणार आहे. मग घरचे पण म्हणतात काहीतरी करतोय मुलगा, आणि त्यातून जर आपल्याला जॉब नाही तर बाकीचं काय करू शकता. तर फर्स्ट पॉईंट आहे तुम्हाला काय करायचं. आज जर तुम्ही बघितलं ना तर BPO सपोर्टचे, टेक्निकल सपोर्ट L1, त्यानंतर बॅक ऑफिस ऑपरेशन्स असे लोकला 15,000 to 20,000 rupees आहेत आणि 8 आवर्स 9 आवर्स त्यांचा जॉब आहे. जर तुमच्याकडे खरंच जर मेडिकल म्हणजे तुमच्याकडे फायनान्शियल कंडिशन खूप म्हणजे इश्यू असेल ना, तर तुम्ही असे जॉब घेऊ शकता आणि साईड बाय साईड 3-4 आवर्स तुम्ही IT जॉबसाठी करू शकता. आणि म्हणजे कसं की तुमचं फायनान्शियल थोडंसं कमी होईल. सेकंड आहे, जसं मी तुम्हाला आता सांगितलं की यार नाही, तुम्हाला जर रिझ्युमे वगैरे चांगलं जर बनवायचं असेल तर तुमचं चांगली हे करा, तुम्ही लिंक्डइनवरती पोस्ट टाका, इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करा, तुम्हाला ATS friendly वगैरे रिझ्यूम तुम्हाला शेअर करता येतं, तुम्ही ते शेअर करा, टेम्पलेट बनवा, ते टेम्पलेट शेअर करा. त्यानंतर तुम्हाला व्हर्च्युअल असिस्टंट AI वगैरे जर काही कोडिंगमध्ये जर तुम्ही परफेक्ट असाल तर ते बनवा. वेबसाईट तुम्हाला जर बनवायचं असेल तर वेबसाईट बनवा, टेम्पलेट आहेत, म्हणजे खूप काही अजून AI through पण आहे, तुम्ही ते बनवू शकता का ते बनवा. त्यानंतर अजून काही प्रॉम्प्ट वगैरे जर तुम्हाला समजा ChatGPT वगैरे खूप काही जास्त तुम्हाला असे प्रॉम्प्ट येते, ते प्रॉम्प्ट चांगले बनवा की प्रॉम्प्ट यूज करून काय होतं किंवा काय नाही, ते तुम्ही 50 रुपीजला 99 रुपीजला हे तुम्ही ऑनलाईन तुम्ही विकू शकता. आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे की प्रॅक्टिकली दाखवा, स्क्रीन शेअर करून दाखवा की ह्याचा यूज काय आहे, तुम्ही असं यूज करताय का. तर या गोष्टी पण खूप इम्पॉर्टंट आहेत मार्केटमध्ये. अजून एक छोटंसं एक्झाम्पल सांगतो. 1.5 वर्षापासून मी यूट्यूबवरती आहे. अशा मला खूप लोकांनी मला पिंग केलेलं आहे की सर तुमचे थंबनेल चांगले नाही आहेत, मी थंबनेल बनवतो, मी एक मंथ फ्री घ्या, नंतर असं करा, नंतर असं करा. मी त्यांच्याबरोबर पण काम केलं आहे. ते मुलं काय करताय माहिती आहे का, लास्ट इयरला आहेत, काही थर्ड इयरला आहेत किंवा काय. मी 2 मुलांसोबत आतापर्यंत काम केलं. त्यांनी मला म्हणजे किती जे काय असेल मी त्यांना XYZ amount त्यांना पे पण केली. त्यांनी थंबनेल वगैरे माझे बनवून गेले, चांगले चांगले थंबनेल्स बनवून बनवले, त्यांच्यामध्ये चांगलं स्किल आहे की ते थंबनेल वगैरे चांगलं बनवू शकता. आणि ते असेच मलाच नाही, असे सगळ्या यूट्यूबरला पिंग करता, ते सगळ्यांचे थंबनेल बनवून घेता. एक्झाम्पल घ्या, एक जर थंबनेल 20-30 रुपीजला जर केलं आणि त्यांना दिवसातून जर एक 4-5 जर थंबनेल आले, त्यांचा पर डेचा बघा तुम्हाला लगेच त्यांचं जे फायनान्शियल आहे ते, म्हणजे असे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या तुम्हाला खरंच करावं लागतील. जर तुम्ही खरंच मिडल क्लासमध्ये असाल ना, तर या गोष्टी तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. छोट्या छोट्या गोष्टीमधून पैसा कमवायला शिका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आता येऊयात आपण आपल्या कंटेंट क्रिएटर, यूट्यूबर असेल तुम्ही, इंस्टाग्राम असेल किंवा काय, खूप लोक म्हणजे जे जॉब करताय ते पण तेच करताय. जर तुम्हाला समजा यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, लिंक्डइनवरती पोस्ट वगैरे करायचे असतील, जर तुम्हाला एडिटिंग आवडतं आहे, तुम्हाला सपोर्ट आवडतं आहे, एखाद्याचं चॅनल चांगलं मोठं आहे, तिथे काही जॉब भेटतोय, असे जॉब बघा. पैसा खूप आहे यार, या गोष्टीमध्ये पण पैसा खूप आहे. तर तुम्ही त्या गोष्टी तुम्ही करा, तुम्ही 100% मी सांगतो करा. तुम्हाला म्हणजे बघा ना, आज इंस्टाग्रामवरती जाऊन बघा तुम्ही, कोणी जर कोणाची ॲड केलं, कोलॅब केलं ना, तर किती पैसा देतात ते. तर या गोष्टी जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर करा. असं नाही की जॉबच, तर जॉब व्यतिरिक्त पण तुम्ही हे करू शकता. आणि तुम्हाला जॉबच पाहिजे तर तुम्ही डेलीमध्ये प्लॅनिंग करा, 3 आवर्स मला जॉबच्या प्रिपरेशनसाठी द्यायचे आहेत मला डेली, त्या व्यतिरिक्त मग हे बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि ॲट the end जर तुम्हाला फक्त टेक्निकलमध्ये जर करायचं असेल ना, जर तुम्हाला टीचिंग चांगलं येत आहे, जर तुम्हाला कुठल्याही सब्जेक्टचं म्हणतो हा, जर तुम्हाला समजा टेन्थला 11th 12thला जर त्यांना काही एखादा सब्जेक्ट तुम्हाला लर्न करता येतो, ते इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला काही एक्सप्लेन करता येते, ते जर तुम्हाला काही जावा चांगला आहे, तुम्ही जावा एक्सप्लेन करू शकता का ते बघा. जर तुम्हाला पायथन चांगलं येते, पायथन एक्सप्लेन करायचं आहे बघा. या गोष्टी तुम्हाला थोड्याशा स्वतःला एक्सप्लोर करा, स्वतःला ट्रेन करा. या गोष्टीमध्ये तुम्ही जर एक्सपर्ट झालात ना, तर तुम्हाला IT जॉबची वगैरे पण काही गरज लागणार नाही. पण या सगळ्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीला अवॉइड करायचे मी ते तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट सांगतो. या गोष्टी खरंच अवॉइड केल्या पाहिजे. Fake training courses, okay, fake training कोर्सेसला लक्ष द्या. पे आफ्टर प्लेसमेंटवाले पण काय काय जण असं करतात की तुम्ही डॉक्युमेंट वगैरे द्या, त्यांच्या अगेन्स्ट ते लोन काढता. जे काही स्कॅम होत आहे त्या स्कॅम थोडेसे अवॉइड करा. स्कॅम होण्यापासून का असं पण आहे, 1 मंथमध्ये 1 लाख रुपये कमवा, हा तर पूर्ण स्कॅम आहे. एकदम स्मॉलपासून करा, शॉर्ट टर्मचा विचार करू नका, लाँग टर्मचा विचार करा. कुठलीही ऑपॉर्च्युनिटी मिस करू नका. छोट्या छोट्या गोष्टीतून थोडंसं सॅटिस्फाय होण्यासारखं काम करा. असं काही नाही की यार आपल्याला लगेच आजच उद्याच आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे. हळूहळू तुम्ही 100% तुमचं करिअर होणार आहे. IT जॉबसाठी वेट करू नका, काही गोष्टी करत राहा तर तुमचं करिअर नक्की बनेल. जॉब हा इम्पॉर्टंट आहे, I know, I agree, मी पण जॉब करतो, बट बाकीच्या गोष्टी पण तुम्ही करू शकता. IT जॉबसाठी तुमचं करिअर खराब करू नका. तुम्हाला घरून प्रेशर आहे, फायनान्शियलचा इश्यू आहे, त्यांना पण सांगू लागतं की तुमचा मुलगा काय करतो, काय करतो, त्याचं लग्न करायचं आहे, तिचं लग्न करायचं आहे, त्यांना पण प्रेशर असतो. सो ते तुम्हाला प्रेशर देता. सो हे जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर तुम्हाला प्रेशर येणार नाही.
तर तुम्हाला अजून जर तुमच्याकडे काही आयडिया असतील ना, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी त्यावरती पण व्हिडिओ बनवेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या घरच्यांना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण हा नक्कीच आवडेल. कारण सध्या ITची मार्केट कंडिशन अशी झालेली आहे, क्राऊडेड झालेलं आहे, एंट्री लेवल खूप क्राऊडेड झालेलं आहे, त्यामुळेच आपल्याला IT job मिळत नाही आहे. फायनली हे सांगेल, बेस्ट ऑफ लक. तुम्हाला कुठली गोष्ट यामधली आवडली मला नक्कीच कमेंट करून सांगा, मला पण ते खरंच आवडेल. नेक्स्ट व्हिडिओ कशावरती पाहिजे, तुम्हाला कुठले कुठले प्रॉब्लेम्स आहेत, कुठले इश्यूज आहेत 2026मध्ये मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हायरिंगच्या रिलेटेड असो या IT जॉबच्या रिलेटेड असो, मी टोटल तुम्हाला अप टू डेट ठेवायचा प्रयत्न करेल 2026मध्ये. व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा चॅनलवरती नवीन असाल तर. आणि yes, thanks for watching, till then bye bye.